चला वाचा.
चला, हे काय दिव्य
खालच्या बघा, खालच्या चल खालच्या. हा बस बस, तेवढं संपवायचं आहे.
श्री गणेशाय नमः. दिव्यकुंभी स्वरूपिणी जीवन शुद्ध ठेवले से भरून सत्यजलाजा करून अक्षता समीप ठेविल्या. अर्धांगी द्रौपदी बसवण्या धर्मराजे केले हवन वेदघोषे गर्जती ऋषीजन न पडे न्यून काही.
हा अर्धांगी कोण?
द्रौपदी.
द्रौपदी. तिला बसवलं आपल्या बाजूला. अर्धांगी म्हटलं इथे पाच जणांची. आपण आता धर्मराज सभेमध्ये सिंहासनावरती ती कोण आहे? अर्धांगी. कोणाची? बरोबर आहे ना?
धर्माची.
कारण सिंहासनावर बसलाय कोण? धर्म.
धर्मराज.
मग त्याच्याबरोबर कोण पाहिजे?
अर्धांगी.
पत्नी पाहिजे.
हा म्हणजे कोण पाहिजे? मेन द्रौपदी.
द्रौपदी.
बाकीच्या इतर सुद्धा आहेत, पण मेन कोणाला बसवलं?
द्रौपदी.
द्रौपदीला. आणि त्या सिंहासनावरती बसले. शिवाजी राजाच्या काळात सुद्धा अष्टनायिका होत्या शिवाजीच्या, पण त्यांना कोणाला बनवलं? सोयराबाई. आलं लक्षात? राज्याभिषेक सगळं आपल्याला इतिहास सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे.
बरं.
आपल्याला इतिहास शिकवत नाही आपल्या इंग्रज लोक, आणि आपली मुलं पुढे जातात कॉन्व्हेंटमध्ये, आणि त्यामुळे आपल्या सगळ्या मुलांचा काय होतो इतिहास शिकत नाही, गोंधळ होतो.
गोंधळ.
शिकवलं तर आपली मुलं पण चांगली होतील, संस्कारिक होतील, पण नाही होत, इलाज नाही तो.
संस्कार होत नाही तिथून.
चला तुमच्या काय आपल्या घरी पण तेच असते, आपल्याला ऐकणं. चला
पुण्यावचन करून मग मांडले अभिषेचन. श्रीकृष्ण स्वयं शंख घेऊन अभिषेकेला धर्मराज. चौघे बंधू आणि धृतराष्ट्र याही अभिषेकेला युधिष्ठिर. यावरी नृप ऋषीश्वर अभिषेक किती अनुक्रमे. सर्व प्रजा मिळून हर्ष करीती अभिषेचन. वस्त्रे अलंकार अपार धन आणि ती नीती त्या नाही. समर्पुणी वस्त्रे अलंकार जगस्थापकावरील धरित छत्र मकर विरुद्धे मेघडंबर मित्र पवित्र पंखे विजती. सकल राजे उठून धर्मद्रौपदीचा अक्षता लावून अपार कारभार समर्पण करती नमन उठून या.
सगळे राजे उठले आणि द्रौपदी आणि धर्मराजाला अक्षता लावल्या. प्रत्येक राजाने नमस्कार केला आणि आपण जे काय आणलं होतं ते धर्मराजाला काय केलं?
भेट दिली.
अर्पण केलं की आता चक्रवर्ती सम्राट झालेत तुम्ही. धर्मराजा चक्रवर्ती, आता आमचं रक्षण करायचं कोणी?
धर्म. तुम्ही.
चक्रवर्ती सगळ्या राजांचं. आणि तुम्ही आम तुम आम आम्ही तुमचे मांडलिक.
तुम्हाला कर देणार.
मांडलिक म्हणजे कळलं ना?
मांडलिक मांडलिक कर देणार आहे.
अशा प्रकारे चक्रवर्ती कोण? धर्म. जसा आमचा शिवाजी राजा पण काय होता? चक्रवर्ती.
चक्रवर्ती राजा.
बाकीचे सगळे राजे मांडलिक.
मांडलिक राजा.
अशा प्रकारे राज्याभिषेक झाला. सगळ्यांनी आलं, सगळ्या गावकऱ्यांनी प्रजेने सुद्धा जय जयकार केला. कोणाचा? आमच्या धर्मराजाचा. अशा प्रकारे राज्याभिषेक चालू आहे. बरं आहे आपल्याला. आज यांच्या वाढदिवसामध्ये राज्याभिषेक
<laughs> राजे.
म्हणजे शुभ बातमी आहे की नाही? बरोबर आहे की नाही? धर्मामध्ये मध्ये चांगले बरोबर आलं ना त्यांचं, म्हणजे यांचं पण उत्तम प्रकारे
आज ते पण राजे झाले बरोबर.
योग योग जुळून आलेला आहे.
राज्य. हा काय?
उगीच नाही येत.
होय.
हा म्हणजे चांगलं प्रारब्ध घेऊन आलेलं आहे, तर राज्याभिषेकाचं वाचतंय.
आता परत नगरसेवक परत परत व्हायचा नगरसेवक.
होऊन दे होऊन दे.
होणार होणार होणार,
आलं ना राज्याभिषेक.
हा.
तुमचा आशीर्वाद असेल तर करणार.
आणि बरोबर त्यांना उठवलं की राज्याभिषेकाच्या वेळेला वाचा.
का ऑर्डर असेल तर द्या अजून.
तुम्हाला काम मागचा अध्याय मला कोणाला
हा ना राज्याभिषेक.
ए काय नाव ताईंचं?
वाचायला दिला नाही मी.
नाव काय?
मागचा अध्याय कोणाला वाचायला दिला नाही, हा अध्याय वाचा, चला वाचा.
हा, मेहरे ना? हां.
धर्मे सांगे धर्म सांगे सर्वजना पाळा धृतराष्ट्राची आज्ञा. मग युवराज दिदले भीमसेना आणि काही अमात्य स्थापिले. समस्त सेविका बहिणी याऊन वेतन केले दशगुण. प्रजामनी संतोषन देती धन तितुकेचे घ्यावे. शत्रुमर्दन सेनानाथ केला समुद्रावर बलादूत. प्रजांचे हित अंतर्गत नकुल सहदेव सांगात.
त्यावेळेला सुद्धा प्रत्येकाला त्याच्या कामाप्रमाणे वेतनाची परिस्थिती करून टाकली. वेतन वेतन म्हणजे कळलं काय?
पगार पगार आताचा पगार.
हा, जो जो त्या त्याच प्रकारे सगळ्यांना समान हा मानधन वगैरे तिथून परंपरा आहे.
मानधन
जो जो आपलं काम करतो प्रजेला पण ज्या अशा त्या प्रकारे त्यांना सगळ्यांना वेतन द्या, कोणालाही दुःख होता कामा
त्याप्रमाणे देणार.
नाही.
नाही. अशा प्रकारे धर्माचं राज्य काय झालं सुरू झालं.
सुरू झालं.
अजून भे भीष्माला भेटायचं ते आज ना मला भेटणार, उद्या वाटते भेटतील. पण आज आपला सगळं संपूर्ण सोहळा काय, आज तारीख चांगली आहे, रविवार आहे आणि तिकडे पण वाद्य वाजत आहे या राज्याभिषेकामध्ये, बरोबर आहे
आज तारीख नाही.
गणपती बाप्पाची स्थापना होत स्थापना होण्यासाठी सर्व चाललेलं.
ना? कुठे कामकाज चालू आहे, हा चित्र उभं राहिलंय सगळं, तिकडे पण वाद्य वाजत आहे. चला,
विदुरज्ञाने युयुत्सवे सर्व राजासहित विलोकावे. राजगुरुत्व अघवे कृपाचार्य समक्ष.
हा यो युस्त आहे ना, हा फक्त एकच वाचला त्या कौरवांचा.
कौरवांचा भाऊ तो पांडवांमध्ये आलेला.
कोण तो तो युस्तव आला ना, ज्यावेळेला युद्ध सुरू झालं त्यावेळेला सांगितलं की याच्यातून कोणाला जायचं असेल इकडे जा, याच्यातून कोणाला, तो फक्त कोण आला युवस्तव कौरवामधला, म्हणून तो वाचला त्या कौरवांच्या ह्याच्यात.
हो हो, ते मी वाचलं तेव्हा माझ्या लक्षात आलं बरं. युसू कौरवांचा एक भाऊ इकडे आला, पांडवांकडे आला,
तो पांडवांच्या बाजूने होता.
तो सगळ्यांच्या तो पांडवांच्याकडे आणि त्याला मोठं काय केलं स्वागत.
पांडवांकडे आला तो वाचलाय.
बघा ना त्याचा किती मान आहे आता. त्याला सुद्धा आपल्या बरोबर घेतलं कोणी
धर्माकडे आला म्हणून त्याचं
धर्माने
धर्माकडे आल्यामुळे केवढं, म्हणजे धर्माबद्दल आपण वागलो की आपल्याला मान.
मान मान
आम्हाला मान कशामुळे म्हणजे धर्मामध्ये आहे म्हणून, नाही तर आम्ही कुठे असलो मान मिळाला, बरोबर आहे ना, धर्मामध्ये याच्यामध्ये म्हणून तुम्हाला आम्हाला काय मिळतो मान.
तेवढ्या पुरता क्षणिक मान मान
म्हणजे तो त्याचा ईश्वराचं काय आहे ते असं.
देण आहे.
अशा प्रकारे युस्तव तिथे आल्या, त्याला सुद्धा धर्माने बाजूला घेतलं, त्यालाही सांगितलं अशा प्रकारे मोठा राज्याभिषेक समारंभ चालू आहे, आता फक्त आपण ओव्या ऐकूया. चला,
आल्या ब्राह्मणांचा सन्मान धर्मास भेटवावा आणून. हे धौम्य उपाधी धियाधीन कृष्णाज्ञे धर्म करी. सर्वास अधिकार वस्त्रे दिदली धर्मराजे पवित्रे. समस्त ब्राह्मण धनसांभारे युधिष्ठिर तोषविले. तिन्ही वर्ण प्रजा समस्त त्यास वस्त्रे अलंकार देत. असंतुष्ट नाही तेथ कोणी एक उरलाची पै. प्रतिदिवशी दान नेम धृतराष्ट्र हाती करावी उत्तम. स्वर्गवासियांचा धर्म श्राद्धे करावी यथाविधी. अग्निहोत्रादी सत्कर्मे षोडशदाने अस्त्रमर्पणे नित्य नैमित्तिक नेमे धर्मराज आचरे.
हा धृतराष्ट्राला मान दिला. दान धर्म धृतराष्ट्राच्या हाताने करायचा, कोण जो येईल धर्माने करायचा नाही. दान धर्म कोणी करायचा, मान कोणाला दिला?
काकाला
चुलत्याला
काकाला दिला. बघा कोणी एवढ्या धर्मराजामध्ये केवढा धर्म असेल, केवढं केवढी वृत्ती उदार असेल.
धर्मराजाने किती नीतिवान आहे.
बघा, विचार करा की ज्याच्यामुळे बघते सगळे, पण उदार वृत्ती केवढी आहे की ज्याने आपल्या भावाला काय केला, मारायचा प्रयत्न
मान
मारण्याचा प्रयत्न केला.
केला, अशाला सुद्धा मान देतोय. हे सगळं याला म्हणतात धर्म.
हे धर्म आहे, याला धर्म म्हणतात.
ही धर्म, हा धर्म खरा, बाकीचे धर्म खरे नाही, हा धर्म काय खरा. चला हा चला वाचा.
सर्व विसरून
कित्येक मित्र राजे पडिले रणी, ज्यासी पुत्र पौत्र नाही कोणी, त्याची श्राद्धे करुणी धर्म गोदान देववित.
बघा, ज्या सैनिक मध्ये जे लढले, ज्यांना कोणा पुत्र पुत्र नाहीये, त्याचा बायकांना सुद्धा त्यांनी वस्त्र वगैरे देऊन त्यांची सुद्धा काय केली, पेन्शन चालू केली. बघा कोणी कधी चालू आहे ही, म्हणजे त्यांचा जो कोण नाही ना त्या बायका किंवा कोण राहिले असेल लहान मुलगा, त्याचं काय, त्यांची पेन्शन चालू केली कोणी
घरगुजारा चालण्यासाठी बरोबर.
आहे ना. हे सगळं पूर्वीपासून आहे ना. आणि आपण बोलतो आता चालू केलं, हे आताचे लोक सगळे गडबड करतात. म्हणून भास वाचवा, महाभारत वाचा, रामायण वाचा,
चोर लोक सर्व.
आता बंद करायला
त्याच्यामध्ये आपण जर भाग घेतला तर आपल्याला सगळं काय होईल कळेल.
आता पेन्शन बंद केली.
पण आपण ते करत नाही. म्हणून बघा ना, सगळ्याचे कोण न्याय सैनिक मेले ना लढाईमध्ये, पण त्यांच्या मागे जे राहिले त्यांचं काय, त्यांनाही वस्त्र वगैरे दिले, त्यांनाही धन वगैरे देऊन त्यांना नवीन व्यवहार करायला, नवीन व्यापार करायला पैसे दिले कोणी, धर्मराजा.
बायका मुलं मुलं वगैरे राहिले बरोबर.
याला म्हणतात धर्म.
धर्मराजन याला म्हणतात राज्य,
चला
धर्माचं राज्य.
त्याचे भ्रतार पडिले रणी, धर्मी त्यास बोलविणे, म्हणे मी तुमचा ऋणी या जन्मपर्यंत.
हा चला बघा, ज्यांचे ज्यांचे भ्रतार रणामध्ये पडले होते त्यांच्या बायकांना बोलून त्यांना मान दिला आहे ना.
अजन्म आहे
या जन्मी मी तुमचा ऋणी आहे.
ओवीमध्ये किती भाग्य आहे. एक एक ओवी अशी आहे ना, आता काय आमचं पाठ झालं म्हणजे सोडून द्या, म्हणजे एक एक ओवी अशी आहे ना की ओवीवरती एक एक दोन दोन तास बोलण्यासारखं असतं, पण आपल्याला तेवढा वेळ नाही असतो.
ऋणी राहील, ऋणी आहे.
म्हणून बघा ना, सगळ्यांना मान दिला. असं नाही म्हटलं चला गेले गेले, असं नाही. प्रत्येक सगळ्यांची चौकशी केली, कोणाच्या बायका अशा प्रकारचा सगळ्यांना बोलवा आणि त्यांना मान द्या, साडी चोळी द्या, धन द्या. असं धर्म राजावरती बसल्याबरोबर पहिलं काम ते केलं. ते नंतर करू, आता करू, असं बसल्या आमची काय फक्त आश्वासन काय.
निवडून आल्यावर तीन हजार देणार, तोपर्यंत पंधराशे.
चला
धनधान्य वस्तू पायी सर्व पुरवी त्यांच्या गृही, कोणता पदार्थ न्यून नाही न मागता पाठवीत. धर्म सर्वांचे अंतरंग जाणत, आशीर्वाद सर्वांचा घेत, वृद्ध संन्यासी दहा सहस्र तेथ धर्माश्रय राहती. जेविले कोटी ब्राह्मण एके एकीस देता भोजन, दोहोंचे पुण्य समान शास्त्र प्रमाण मर्यादा.
कोटी ब्राह्मण जेवले धर्माच्या राज्याभिषेक किती
कोटी
बाकी प्रजा वगैरे उरले. असा प्रकार आहे. धर्म सगळ्यांचं अंतस्करण जाणत होता आणि त्या अंतस्करण जाणल्यामुळे सगळ्यांचं काय करत होता, रक्षण करत होता. सगळ्यांना आपल्या राज्यामध्ये कोणालाही दुःख होता कामा, अशा प्रकारे धर्म वागत होता.
नाही
म्हणून आपण कधी कधी म्हणतो ना, बाबा रे जाऊन दे, पण धर्माचं राज्य
येऊन दे.
म्हणजे येत नाही, काय करायचं, आपण पण धर्माने वागत नाही, त्यामुळे राज्य सगळे जर धर्माने वागले तर धर्माचं राज्य.
येणार नाही.
चला
ऐसे दहा सहस्र संन्यासी धर्म त्रिकाळ भजे त्यासी लक्ष ब्राह्मण कुटुंबासी धर्मे आवडी स्थापिले. राज्य करी यथाविध परी कृष्ण भजने सदा सावध हरिपंदा गुंजी मिलिंद पंच पांडव सर्वदा.
ही ओवी अतिशय इम्पॉर्टंट आहे.
कृष्ण भजनी सावध.
राज्य करी सांबर अबरोबर कृष्ण भजनी सावध असोनी, कळलं?
संसारी.
कृष्ण भजनी सावध. नुसतं राज्यामध्येच गुंतून झालं ना. पहिलं काय?
भगवंताचं
हा,
भगवंताची
स्मरण करा.
पहिले हरी कथा निरूपण, रामदास स्वामी सांगतो, पहिले हरी कथा निरूपण मग राजकारण.
आठवण करा. कथा निरूपण
आमचं उलट आहे.
आधी राजकारण.
चला चला
धर्माची आज्ञा घेऊन राजे ऋषी पावले स्वस्थानी.
संपलं.
चौघा बंधुप्रती प्रियवाणी धर्मराजे बोलतसे.
चव्हाण चांगला करत.
तुम्ही पावला श्रम बहुत अज्ञातवास भोगित युद्ध करून अद्भुत शत्रुरी विभांडिले. तरी आता सर्व सुख भोगा सर्व काळ भजा श्रीरंगा न्यून पडले ते ते सांगा सर्व प्रजांचे मजला.
सर्व काळ श्रीरंगाला भजा. कोण सांगतोय? न्यून्य वगैरे पडले असेल ते मला सांगा. श्रीकृष्णाच्या कृपेने तुमचं न्यून्य मी काय करेन? घालून टाकेन. श्रीकृष्णाला भजा, भगवंताचे काय करा? भक्ती करा.
करा.
अशा प्रकारे सांगतोय. काय होतंय ऐका.
दुर्योधनाचे जे सदन तेथे राहिला भीमस्मे भीसमेन. पंडुगृही धर्म आपण यथासुखे विराजित. धृतराष्ट्रांचे आज्ञे करून सत्य पाच पांडव सदावर्त.